भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात भाजप सरकारने मागील काळात केलेल्या अंत्योदय हाच मंत्र, सशक्त शेतकरी समृद्ध भारत, सबका साथ सबका विकास, राष्ट्रप्रथम सशक्त भारत, आरोग्य धन संपदा, महिला शक्तीला नवी गती, सामाजिक न्याय व कृषी कल्याण यासारख्या अनेक विकास कामाचा एक भाग म्हणून विकास कामाची माहिती घराघरात पोहोचावी या उद्देशातून भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामार्फत गाव चलो अभियान अंतर्गत नागरिकांना माहिती दिली जात आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील एकूण तीनशे पंधरा बूथपैकी वानखेड येथील एकशे पंच्याऐंशी नंबरच्या बूथमध्ये मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी वानखेड येथे रात्रभर निवासी राहून गाव चलो अभियान राबविले. त्यांच्या या भेटीदरम्यान त्यांनी अनेक घरांना भेटी दिल्या. तसेच वानखेड येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कार्यक्रमात प्रशांत महाराज ठाकरे यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. रात्री वानखेड येथील समाज मंदिरामध्ये आमदार संजय कुटे यांनी मुक्काम केला. यावेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानदेव भारसाकडे, विशाल चांडक, गणेश गांधी, पवन पालिवाल, सत्यनारायण चांडक, आशिष बदरखे, संतोष लोणागरे, निलेश मराठे, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व भाजपा कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.
आणि म्हणून आजचं मुक्काम सार्थकी लागलं वानखेडमध्ये. आणि आमचा कार्यक्रमच चालू आहे महाराज की गावोगावी मुक्कामी व्हायचं आणि तिथं थांबायचं, जेणेकरून बरेचसे लोक भेटतात, काही अजूनही गोष्टी आपल्याला माहिती पडतात, काही आपण त्यांच्याशी हितगुज करायचं, हा कार्यक्रम चालू आहे. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मी आज जे सर्वात जास्त मानतो माझ्या आयुष्यामध्ये ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मानतो, कारण मी त्याच आश्रमामध्ये साडेपाच वर्षे शिकलेलो आहे. त्यामुळे ते संस्कार जे आहेत त्या आश्रमातले आणि तुकडोजी महाराजांच्या विचारांचे ते संस्कार अजूनही माझ्यावर आहेत. आणि त्या संस्कारामुळेच जी एक ऊर्जा आणि गोरगरिबांची सेवा करण्याची प्रेरणा मिळते ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारामुळे आणि त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे मिळते. आणि आज अतिशय चांगला कार्यक्रम इथं गुरुदेव भक्तांनी म्हणा सगळ्यांनी मिळून एक वानखेडमध्ये आज घेतोय आणि महाराजांच्या वाणीमधून आपण ते ऐकणार सुद्धा आहे. आणि तसेही जळगाव जामोद मतदारसंघात मी जेव्हापासून आमदार झालो तेव्हापासून गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यक्रम हे जास्त जोमाने अजून चालू आहे, कारण मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जात असतो किंवा संपर्कात गुरुदेव सेवा मंडळीच्या आमच्या असतोच. आणि म्हणून एक चांगल्या कार्यक्रमाला आणि चांगल्या दिवशी वानखेडमध्ये आलो, आपलं सर्वांचं दर्शन झालं, गावकऱ्यांचंही दर्शन झालं, त्यामुळे मी माझं भाग्य समजतो. आणि छोटी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, ग्रामपंचायतने जागा दिली तर पैशांची निधीची कमतरता नाही आहे. फक्त ग्रामपंचायतने जागा देण्याची जागा तुम्ही बघा, निधीची कुठेही कमतरता नाही. त्यामुळे हे फार छोटं काम आहे आणि गुरुदेव सेवा मंडळ किंवा गुरुदेव भक्तांसाठी जर ते करता आलं तर ते मी माझं भाग्य समजेन. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
हो, आज वानखेड येथे गाव चलो अभियानाअंतर्गत आपला दौरा झाला, त्याबद्दल आपण काय सांगू?
पूर्ण भारतभर सतरा लाख कार्यकर्ते हे गाव चलो अभियान हे राबवत आहेत. महाराष्ट्रातील जवळपास एक लाख कार्यकर्ते हे प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्राच्या आणि प्रत्येक वार्डामध्ये आणि प्रभागामध्ये एक दिवस म्हणजे चोवीस तास मुक्कामी राहून मोदी शासनाच्या आणि मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोचल्यात, कोणत्या पोचायच्या आहेत, लोकांशी हितगुज करणे व त्यांच्या भावना जाणून घेणे यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी प्रत्येक गावामध्ये मुक्कामी गेलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी कालपासून वानखेडमध्ये मुक्कामी आहे आणि निश्चितपणे या मुक्कामाच्या दरम्यान रात्री किंवा जेव्हाही आम्ही सगळ्यांच्या घरी फिरलो किंवा रात्री आमची बैठक झाली किंवा सगळ्यांसोबत बसलो तेव्हा अतिशय आनंद झाला आणि समाधान वाटलं की सगळ्यांशी हितगुज करून आणि गप्पा गोष्टी करून समाधान वाटलं आणि लोकांशी मोदीजींच्या योजनाबद्दलही चर्चा झाली आणि भविष्यामध्ये अजून काय अपेक्षा आहे याबद्दलही चर्चा झाली. आणि काल रात्री अतिशय सुंदर झोप लागली, कारण पहिल्या वेळेस बुद्ध विहारामध्ये माझी व्यवस्था करण्यात आली होती आणि बुद्ध विहारामध्ये मी काल झोपलो आणि ती झोप भगवान तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सानिध्यात असल्यामुळे निश्चितपणे शांतीचं प्रतीक आणि एक प्रकारे आपल्याला आध्यात्मिक ज्ञान देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्यामुळे जे आपण योग करतो आणि प्राणायाम करतो आणि त्याच्यापासून आपण शांती घेत असतो, मनाला चिरशांती मिळावी, चांगली शांती मिळावी असं घेत असतो. त्याचप्रमाणे इथं बुद्धविहारामध्ये एक छान झोपही झाली आणि आज सकाळी मुलांची, छोट्या छोट्या मुलांची भेट झाली. काल संत तुकडोजी महाराज यांच्या भजनाचाही आस्वाद घेता आला आणि एक प्रकारे सर्व लोकांशी भेटून अतिशय आनंद झाला.
धन्यवाद.